नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी नाथा सावंत. 245 माढा विधानसभाची निवडणूक ही मतदान प्रक्रिया सकाळी 7 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. आज तागायत जरी 4:45 वाजले असले तरी मतदानाचा जे ओघ आहे, मतदानाची प्रक्रिया आहे, मतदार अजूनपर्यंत या ठिकाणी मतदान करण्यासाठी येत आहेत. यामध्ये आबाल वृद्ध असतील किंवा दिव्यांग असतील यांनीसुद्धा मतदानाचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे. आणि टेंभुर्णीमध्ये साधारणतः 70 ते 72% मतदान होण्याची शक्यता वर्तवली जाते. या अनुषंगानं पोलीस प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून या ठिकाणी चोख असा बंदोबस्त, या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहू, तोत्यागिरी करू नये यासाठी 200 मीटरचा जो अंतर दिलं होतं, या 200 मीटरच्या अंतरावरून सध्या आम्ही या ठिकाणी कव्हरेज घेत आहोत. आणि 200 मीटरच्या पुढच्या बाजूला, आतल्या बाजूला जर बघितलं तर जुनी वेस आहे. या वेसेमध्ये सध्या सकाळपासून जे मतदान आहे विधानसभेचं हे शांततेने सध्या पार पडतं आहे आणि टेंभुर्णीमध्ये 70 ते 72% मतदान होण्याची शक्यता. मी कॅमेरामन गौरव सह नाथा सावंत, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.